हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि Finally आज आम्ही गौरी गणपतीचं जे काही decoration आहे त्याची तयारी करणार आहोत. म्हणजे सगळ्या गोष्टी नवीन घेणार आहोत असं ठरवलेलं आहे. आता तिथं गेल्यानंतर बघूयात काय होतंय किंवा काय नाही, हा पुढचा प्रश्न आहे. पण असं ठरवलं आहे की यावर्षी खूप छान सेलिब्रेट करायचं. सुट्टी थोडीशी कमी आहे, पण जेवढी मिळेल त्या सुट्टीमध्ये म्हणजे जेवढी आहे त्यामध्ये खूप छान करण्याचा प्रयत्न करायचा. आणि आमचे गणपती पण पूर्ण दहा अकरा दिवसांचे नाही आहेत. आमचं सातव्या दिवशी गणपती विसर्जन होतं, त्यामुळे मग ठीक आहे, आमच्या सुट्टीप्रमाणे ॲडजस्ट होत आहे. तर मग अशा प्रकारे आमची shopping सुरुवात झाली. त्यानंतर पहिलं मला एक मेन काम करून घ्यायचं होतं, ते म्हणजे पॅन कार्ड चेंज करून घ्यायचं होतं. चार पाच वर्ष झालं मी पॅन कार्ड चेंजच केलेलं नाही आणि आता मला लागतं आहे चेंज करून. मी म्हटलं ना, माझं डॉक्युमेंट्सचं खूप महत्त्वाचं काम आहे. त्यासाठी मग सगळ्यात पहिलं पॅन कार्ड चेंज करायला ॲप्लिकेशन केलं आणि त्यानंतर आलो गणपती पाहण्यासाठी. म्हटलेलं पहिलं इथंच गणपती हे करावेत, कारण इथं कशा भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत आणि आम्हाला युनिक हवा होता. असं काही नाही बरं का, शेवटी क भाव महत्त्वाचा असतो, नाही तर म्हणतील की गणपतीमध्ये पण हे, पण मला असं कुठंतरी वेगळा हवा होता. दरवर्षी म्हणजे असा सिम्पल साधा असतोच, पण ह्या वर्षी खूप छान हवा होता. म्हणजे मला फेट्यामधला हवा होता, पण मला पाहिजे तसा मिळत नव्हता. खूप पाहिलं आणि लास्टला तर मला एक आवडलेला पण, पण तो ह्यांना एवढा आवडला नाही. म्हणजे त्याची जी ही आहे ना डिझाईन होती ना, ती त्यांनी खूपच डायमंड वगैरे लावलेले, ते त्यांना आवडले नाहीत. मग ठीक आहे, ते पुढं पुढं तर समजेल. आणि Finally book तर आम्ही गणपती मग गावाकडेच केला, जे की येणाऱ्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला समजेलच. माझ्या मम्मीला हा जो म्हणजे असा ब्ल्यू कलरमध्ये थोडासा होता तो गणपती खूप आवडला होता. मला पण आवडलेला, पण मी म्हटलं आधी पूर्ण गणपती बघून येऊयात आणि नंतर डिसाईड करूयात, कारण असं होतं की मग परत नंतर दुसरा आवडायचा आणि मग तो भेटायचा नाही, कारण आपण ऑलरेडी बुक केलेला असेल. मग मम्मी म्हटली की आधी सगळं बघून येऊयात, कारण तुझं मन काही एका जागेवर नसतं. मला प्रत्येक शॉपमध्ये एक एक गणपती आवडत होता, त्याच्यामुळे मग ती म्हटली की आधी आपण सगळं मार्केटमध्ये पाहूयात आणि त्यानंतर मग फायनल करूयात कुठे बुक करायचं किंवा कुठे नाही. ह्या शॉपमध्ये हा गणपती खूप आवडला, म्हणजे मनमोहक होता, फक्त असं त्याच्याकडे बघावंच वाटत होतं बस. तर चला, ह्या शॉपमधलं तर झालं, आता पुढच्या शॉपमध्ये जाऊयात. श्रेयांशनी खूप छान एन्जॉय केला. त्यानंतर आलो डेकोरेशन्स पाहण्यासाठी. मम्मीलासुद्धा डेकोरेशन्स घ्यायचं होतं. म्हण आणि हे पाहिलं, हे कसं होतं, जसं पाहिजे किंवा जेवढं पाहिजे तेवढं ते फोल्ड होत होतं, ॲडजस्ट होत होतं. बॅकग्राऊंडला लावण्यासाठी खूप सुंदर होतं. मी तर पूर्ण सेटच घेतलेला आहे, जो की पुढे येणाऱ्या म्हणजे येणाऱ्या व्हिडिओमध्ये, याच व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. हे मी मम्मीसाठी बाग बघत होते, कारण प्रद्युमननी असं पाहायला सांगितलेलं. त्यानंतर मंडप पाहायला गेलो, म्हणजे तिथं लावलेलेच होते मंडप. तर माझ्याकडं पण आहे आणि मम्मीकडं पण आहे, पण त्यांनी खूप छान लावले होते आणि डिझाईन्स पण छान होत्या. म्हणजे आता पहिल्यासारख्या नाही आहेत. ही माझ्याकडं अशी डिझाईन आहे, पण आता एकदम असे साडीचे किंवा चकचक करणारे एकदम स्मूथ असे होते. पण आता मी ऑलरेडी घेतलेला आहे, त्यामुळं मी काही घेतला नाही आणि मम्मीने पण घेतला नाही, कारण तिनेसुद्धा घेतलेला आहे.
फक्त पाहिलं. आणि त्यानंतर हे decoration मला खूप म्हणजे खूप आवडलं आणि हेच decoration मी घेतलं पण, म्हणजे मी म्हटलं ना मी गौरायांसाठी एक घेतलेलं आहे, तर मी हे गौरायांसाठी घेतलेलं खूप सुंदर आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता त्याचे मागचे जे कलर्स आहेत ना तेच खूप भारी होते. त्यानंतर थोडंसं लाईटिंग्स वगैरे पाहण्यासाठी आलो, पण त्याच्या मानाने त्याचे रेट्स जरा खूपच हाय होते, खूप म्हणजे खूपच. त्याच्यामुळं आम्ही काही घेतली नाही. म्हटलं बघू आता ह्या गोष्टी आमच्या गावाकडे स्वस्त भेटतात. त्यानंतर आलो दुसऱ्या म्हणजे शॉपमध्ये, तर इथं तर खूप छान छान होते, वेगवेगळ्या व्हरायटीज होत्या. गणपती हा एक असा सण आहे ना जो की मला एवढा आवडतो ना, माझा मोस्ट फेवरेट आहे फेस्टिवल गणपती, गौरी गणपती. आणि मी त्याची तयारी इतकी करते ना, आता तुम्ही आताशी व्लॉग्स पाहायला सुरुवात केली, पण माझ्या मनाला माहिती की माझी तयारी केवढी चाललेली आहे. त्यानंतर मग हे डेकोरेशन्स इथं गणपतीसाठी पाहण्यासाठी आलो. जे मी घेतलं ते गौरीसाठी घेतलं, आता म्हटलं गणपतीसाठी पण बघावं. मम्मीनी पण एक घेतलं आणि मी पण एक घेतलं, असं सेम जे हे मी आत्ता दाखवलं ना सेम आम्ही तेच घेतलेलं आहे. म्हणजे दोन ह्याचे सेट घेतले, एक मम्मीने तिच्यासाठी घेतलं, एक मी माझ्यासाठी घेतलं. मम्मीकडे काय गौरी वगैरे नसतात, त्याच्यामुळं मग तिचं काही नव्हतं, तिला फक्त गणपतीचंच हवं होतं. आणि मग हे जो हे जे आत्ता आम्ही पाहतोय ना ते आमचं फायनल झालेलं आहे. ह्याच्यामध्ये पण खूप छान छान वेगवेगळे होते बरं का, पण म्हणजे कलर्स हे होते, पण मला तेच आवडलं. आणि त्यानंतर स्वामींसाठी पण एक होतं, पण माझ्याकडं आहे म्हणजे स्वामींचं. आणि ह्याचे रेट्स पण ओके ओके होते म्हणजे त्या मानाने. आणि त्यानंतर मी म्हटलं ना जे मी हे गौऱ्यांसाठी घेतलेलं ते मला असे सांगत होते की कसं पॅक करायचं किंवा कसं ओपन करायचं. त्यानंतर ह्या ज्या कुंड्या आहेत त्या फिरतात, याला लाईटचा खूप छान हे आहे सप्लाय दिलेला आहे बल्बचा वगैरे. ते मला ओपन कसं करायचं ते सांगत होते, त्यामुळे मी व्हिडिओ काढला, कारण एवढं सगळं घेऊन जायचे आणि त्यानंतर मला जॉईन करायलाच येणार नाही असं व्हायचं. त्याच्यामुळे मी म्हटलं नको आपण व्हिडिओ काढूयात, जेणेकरून परत काही प्रॉब्लेम यायला नको. आता हे जॉईन करायलाच आम्हाला किती वेळ जातो आहे काय माहिती, कारण हे जेव्हा सांगत होते तेव्हा ते नंतर आले, खूप लेट आले. मला काही यातलं एवढं समजत नाही, पण ठीक आहे मी व्हिडिओ तर काढून ठेवला की असं करायचं तसं करायचं, म्हणजे जसं जसं जे सांगत होते ते. आता फक्त मला गौरायांची फुल बॉडी सेट हवा आहे, म्हणजे मला काहीतरी वेगळं ट्राय करायचं आहे ह्या वर्षी. आता तो भेटतोय का नाही भेटतोय काय माहिती, इथे तर पूर्ण मार्केटमध्ये नाही पाहिलं म्हणजे नाही भेटला मला. आता फलटणला वगैरे पाहायला लागेल किंवा मग पुणे शि पुणेशिवाय पर्याय नाही, पण पुण्याला ह्या गोष्टी जरा जास्तच महाग असतात, त्यामुळे मग बघूयात फलटणमध्ये भेटला तरच किंवा मग दहीवडीमध्ये भेटला तर. त्यानंतर मग अजून गौरांसाठी साड्या पण घ्यायच्या आहेत, कशा घेऊ ते पण समजत नाही आहे. म्हणजे जसं मला सेट भेटेल त्यानुसार हे आहे, कारण आम्हाला यावर्षी तर सगळंच नवीन घ्यायचं आहे. सो मग ती त्यामुळं काही टेन्शन नाही आहे.
तर अशा प्रकारे आमची गौरी गणपतीची shopping तयारी चालू झालेली आहे. तुमची तयारी झाली का किंवा तुमच्या घरची साफसफाई झाली का ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही कसं decoration करत आहात ते सुद्धा सांगा. आणि त्यासोबत मी कोणती थीम करू हे सुद्धा सांगा, कारण मी थीमच्या बाबतीत खूप कन्फ्यूज आहे. कोणती थीम करू किंवा कोणती नको करू. मला खूप वेगवेगळ्या आयडिया येत आहेत, पण थोडंसं बाळामुळं हे होतं आहे, कारण माझं बाळ तिकडंच जाणार, जास्त खाली मांडणे हा विषय नाही मला पाहिजे. म्हणजे बऱ्यापैकी गोष्टी मला वरच ठेवायच्या आहेत, जेणेकरून बाळ मला त्रास नाही देणार या हिशोबाने. तर बघूयात कसं कसं होतंय कसं नाही, पण जास्तीत जास्त छान करण्याचा प्रयत्न करेन. आणि आमचे भाऊजी वगैरे सुद्धा येणार आहेत, त्यामुळे गौरी गणपतीला अजून छान मजा येईल आणि घर पूर्णपणे भरून जाईल. तर तुम्ही पण हे ब्लॉग्स पाहायला अजिबात विसरू नका, कारण येणारे ब्लॉग्स हे खूप मजेदार, गमतीशीर आणि माझ्या भावनांशी जोडलेले असतील. कारण मी सांगितलं ना, गौरी गणपती हा माझा खूप आवडता सण आहे आणि मी तो खूप मनापासून करते, मनोभावे करते प्रत्येक गोष्ट. तर चला भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. हां, आणि हे सगळं decoration मला चार हजारमध्ये गेलं दोन्ही मिळून. तर पुन्हा की कम कमेंट्स येतात.